नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सौरचलित नॅपसॅक फवारणी पंपासाठी 100% अनुदानावर अर्ज सुरू आहे. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी राबवली जात आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना फवारणीसाठी लागणाऱ्या खर्चात बचत होईल, तसेच सौर ऊर्जेचा वापर करून पर्यावरणपूरक शेतीसाठी योगदान देता येईल. सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, पारंपरिक पंपामुळे होणारा खर्च आणि प्रदूषण कमी करून शाश्वत शेतीला चालना देणे हे देखील यामागील मुख्य उद्देश आहे. अर्ज करण्याची पद्धती काय आहेत मित्रांनो, हे बघूया. अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. शेतकऱ्यांकडे स्वतःच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अनुसूचित जाती जमाती, महिला शेतकरी, लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. या योजनेअंतर्गत 100% अनुदानावर स्वयंचलित नॅपसॅक फवारणी पंप दिला जातो. या पंपाचा उपयोग शेतात फवारणीसाठी होतो. यामुळे डिझेल किंवा इंधन होणारा खर्च पूर्णतः टाळता येतो. मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत? आधार कार्ड लागेल, सातबारा आणि आठ उतारा लागेल, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर लागेल मित्रांनो, रहिवासी प्रमाणपत्र लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागेल आणि बँक खात्याचा तपशील लागेल. आता अर्ज प्रक्रिया काय आहे मित्रांनो? अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी mahaagri.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. ऑफलाईन अर्जासाठी संबंधित तालुका कृषी कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. अर्जाची अंतिम तारीख काय आहे मित्रांनो? योजनेची अर्ज करण्याची अंतिम तारीख ठरवलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा, कारण निधी मर्यादित आहे. सौर पंपाची वाटप प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. अर्जदाराची निवड लॉटरी पद्धतीने किंवा प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर केली जाईल. सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हे हलके, वापरण्यासाठी सोपे आणि सौर ऊर्जेवर चालणारे आहे. यामध्ये दीर्घकालीन टिकाऊ बॅटरीचा समावेश आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम वाचवता येईल, खर्च कमी होतो. सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होतो. पारंपरिक पंपापेक्षा अधिक कार्यक्षम आहे. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.